Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सोमवारी भंडारा जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावल्याने कोरडवाहू भागातील रखडलेल्या पेरण्यांना गती मिळाली असून काही ठिकाणी शेतकरी रोवणीसाठी सज्ज झाले आहेत. तर सिंचनाच्या साधनांमुळे सक्षम असलेल्या शेतकरी मजूर वर्ग शोधत असल्याचे दृश्य आहे. यावर्षी मुग्र नक्षत्र कोरडा गेल्यानंतर आंध्रा नक्षत्राच्या पावसाने शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. भंडारा जिल्ह्यात 30 जून पर्यंत सरासरी 189.3 मिलीमीटर पावसाची अपेक्षा असताना आतापर्यंत 95.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. एकंदरीत केवळ 50.6% पाऊस झालेला आहे. मात्र यंदा आंध्रा नक्षत्राने शेवटच्या टप्प्यात भंडारा जिल्ह्यात दमदार हजेरी लावल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून शेतकरी जोमात रोवणी करतानाचे दृश्य आहे. तर काही ठिकाणी दुबार पेरणीचे संकट टळले आहे. आगामी आठवड्यात पावसाचा जोर कायम राहिल्यास खरीप हंगामाला चांगली सुरुवात होण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारने पत्रकार परिषद घेत शाळांमध्ये पहिली इयत्तापासून त्रिभाषा धोरण राबवण्याचा निर्णय रद्द करत असल्याची घोषणा केली. या पत्रकार परिषदेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस यांनी शाळांमधील हिंदी भाषा सक्ती आणि त्रिभाषा धोरणाबाबतचे दोन्ही शासन निर्णय मागे घेत असल्याची घोषणा केली. इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र आणि हिंदी सक्तीची शासन निर्णय राज्य सरकारने रद्द केला. मात्र 5 जुलैला विजयी मोर्चा किंवा सभा करण्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा विचार आहे. 5 जुलैला विरोधकांचा विजयी मोर्चा निघेल असं उद्धव ठाकरे यांनी काल मातोश्री येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. विजयी मोर्चासाठी पक्षाच्या नेत्यांबरोबरच मनसे, अन्य पक्ष आणि इतर संस्थांशी चर्चा करणार असल्याचंही सांगितलं. बीडमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाप्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे हे आक्रमक झाले असून त्यांनी या प्रकरणी थेट आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर निशाणा साधला. सरपंच देशमुख हत्या प्रकरणानंतर रविवारी पहिल्यांदाच धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आहे. दरम्यान ज्या दिवशी क्लासेसच्या शिक्षकांवर गुन्हा दाखल झाला त्या दिवशी आरोपी 11 वाजता आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत होते. या प्रकरणात हे येणे आवश्यक आहे. अनेक भगिनी यात होत्या, त्यांचा छळ सुरू होता, मात्र इज्जत बरी, त्यामुळे त्या पुढे आल्या नाहीत. या प्रकरणात इथल्या आमदारांचे किती कनेक्शन आहे हे समजले पाहिजे आणि याच प्रकरणात अधिवेशनात आवाज उठवणारा असल्याचंही धनंजय मुंडे यांनी सांगितलं. राज्यात पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय विरोधात गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मराठी जनांमध्ये संतापाची लाट पसरली होती. सक्तीच्या हिंदीचा वरवंटा उखडून फेकण्यासाठी मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांनी पहिल्यांदा वाद पेटवल्यानंतर त्यांची ठिणगी अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडली. यामध्ये अनेक मराठी जन एकत्रित झाले. यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही दोन मोर्चाची घोषणा झाली असताना मतभेद बाजूला सारत माय मराठीच्या संरक्षणासाठी आणि हिंदी सक्तीला फेटाळून लावण्यासाठी संयुक्त मोर्चा काढण्याची घोषणा केली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी सुरू आहेत. त्यात येत्या 5 जुलै रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडणार आहे. वरळीतील डोम सभागृहात हा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यापूर्वी शिवसेना खासदार संजय राऊत यांनी ट्विट केले आहे. या ट्विटमध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टॅग करत गुड मॉर्निंग जय महाराष्ट्र असे म्हटले आहे. आता संजय राऊत यांनी या ट्विटमधील अर्थ सांगितला आहे. राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या निर्णयाविरुद्ध शिवसेना ठाकरे गट आणि मनसेतर्फे आवाज उठवत या निर्णयाचा जोरदार विरोध करण्यात आला. त्या संदर्भात 5 जुलैला मोर्चेचेही आयोजन करण्यात आले होते. अखेर सरकारने या संदर्भातील 2 GR रद्द केल्याची घोषणा केली आणि मराठी माणूस मराठी अस्मितेचा विजय झाल्याची प्रतिक्रिया ठाकरे बंधूंनी दिली. गेल्या काही दिवसांपासून राज आणि उद्धव हे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याच्या अनेक चर्चा सुरू आहेत. मराठीच्या मुद्द्यावरून तर दोघेही विजयी मेळाव्यातही एकत्र दिसणार आहेत. विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यापासून महाविकास आघाडीला मोठी गळती लागली आहे. विधानसभेला महायुतीने घवघवीत यश मिळालं. 288 सदस्यांच्या महाराष्ट्र विधानसभेत महाविकास आघाडीला 50चा आकडाही पार करता आला नाही. त्यामुळे पदाधिकारी, कार्यकर्ते राजकीय भविष्य सुरक्षित करण्यासाठी महायुतीचा निर्णय निवडत आहेत. मागच्या काही महिन्यापासून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांमध्ये मविआमधून नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं इनकमिंग वाढलं आहे. लवकरच काँग्रेस आणि शरद पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसणार आहे. शिवसेनेचे वाघ जिवंत आहेत, आम्हाला सवय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या तिघांनी मिळून शिवसेना तोडली म्हणजे महाराष्ट्र कमजोर करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना सांगितलं की आहोत आम्ही सगळे, टायगर अभी जिंदा है. 5 जुलैला मराठी विजय दिवस साजरा करणार आहोत, त्याचं त्यांनाही आम्ही निमंत्रण देणार आहोत. त्यांनी पाहावं विजय दिवसाचा हा सोहळा काय आहे. देशात यंदा मान्सून वेळेआधी दाखल झाला, त्यानंतर वेळेपूर्वी संपूर्ण देशात मान्सून पोहोचला. यंदा मे महिन्यात मुसळधार पाऊस झाला होता, त्यानंतर जून महिन्यात देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला. परंतु आता जुलैमधील पावसासंदर्भात हवामान विभागाने महत्त्वाचे अपडेट दिले आहे. यंदा जुलैमध्येही दमदार पाऊस असणार आहे. देशभरात सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 106% पाऊस जुलै महिन्यात पडणार असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.